शिरूर लोकसभा निवडणुकीत आपण चौदा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांच्या जोरावर विजयाचा चौकार मारणार असल्याचा विश्वास खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मोहम्मदवाडी येथे बोलताना व्यक्त केला. नगरसेविका प्राचीताई आशिष आल्हाट यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या वाटचालीस दोन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भव्य होम मिनिस्टर स्पर्धा व महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं.
वर्षापूर्वी इथे एक नगर एक उमेदवार म्हणून आपल्या सर्वांसमोर मी उभी होते. एक बहीण म्हणून, एक मुलगी म्हणून जो विश्वास तुम्ही सर्वांनी माझ्यावरती ठेवला, खऱ्या अर्थाने तुमच्या विश्वासामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आज मी इथे एक नगरसेविका म्हणून उभी आहे. पुणे महानगरपालिकामध्ये एक नगरसेविका, एक सभासद म्हणून काम करायची संधी ही केवळ मला तुमच्या विश्वासामुळे आणि आशीर्वादामुळेच मिळू शकली. तुमचा असाच विश्वास आणि आशीर्वाद माझ्याबरोबर सदैव असू द्या. मुलांना चांगले संस्कार देऊन मुलांना घडवणारी स्त्री असते. आपलं घर प्रपंच सांभाळणारी एक महिला असते. आपला संसार सांभाळणारी एक स्त्री असते. एवढ्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असताना एक महिला म्हणून, एक स्त्री म्हणून आपण सर्वजण कुठे ना कुठेतरी स्वतःला विसरून जातो आणि त्यामुळे माझ्या सर्व माता भगिनींना त्यांच्या कलागुणांचे कौतुक व्हावे, त्यांना काही क्षण मन मोकळेपणाने घालवता यावे, त्यांना त्यांच्या घरातून, त्यांच्या संसारातून काही वेळ स्वतःसाठीही मिळावा, ह्याकरता महिलांसाठी भव्य असे होम मिनिस्टर स्पर्धा आपण आयोजित केली असते. उत्स्फूर्तपणे येणाऱ्या ह्या पूर्ण कार्यक्रमाचा स्वाद घ्यावा आणि उत्स्फूर्तपणे ह्या सर्व स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा. हा केवळ आणि केवळ तुमच्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केला आहे. येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चौकार मारायला सज्ज असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार व आमचे मार्गदर्शक माननीय शिवाजीदादा adhalrao patil यांच्या प्रचाराची सुरुवात ही माझ्या प्रभागातील माता भगिनींच्या आशीर्वादाने होत आहे. ही खऱ्या अर्थाने माझ्यासाठी, आम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. पुणे भारताच्या संविधानामध्ये काम करत असताना भारत भारतामध्ये सर्वात अधिक प्रश्न विचारून आपल्या भागाचा विकास कसा होईल याची दखल घेणारे, संसद रत्न पुरस्काराने सन्मानित असलेले, शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणारे, प्रत्येक सामान्य माणसाच्या शेवटच्या गावापर्यंत पोहोचणारे, सर्वसामान्य जनतेला आपलेसे वाटणारे, सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन चालणारे, महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरात बैलगाडी शर्यती सुरू करण्यासाठी अहोरात्र झटणारे एकमेव खासदार म्हणजे शिवाजीदादा adhalrao patil, ज्यांच्या नावातच शिवरायांचे नाव आहे आणि शिवरायांची शिकवण आहे, अशा दादांविषयी मी काय बोलणार. दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये तब्बल चौदा हजार चारशे अठ्ठावीस कोटींचे विकास कार्य दादांच्या मार्फत पूर्ण प्रभाग पूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दादांनी केली. मग तो पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प असेल, मांजरी उड्डाण पूल असेल, अष्टविनायक महामार्ग असेल, खेड सिन्नर महामार्ग असेल, अशी अनेक भव्य मोठी मोठी प्रोजेक्ट दादांच्या मार्फत संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दादा राबवत आहेत. दादा, एवढी विकास कामं आपण करत आहात, नक्कीच आपण विजयाची चौकार तर मारणारच, यात आम्हाला कोणतीही शंका नाही. परंतु माझ्या सर्व माता भगिनींच्या वतीने आपल्याला ही ग्वाही देते की हडपसर विधानसभा मतदारसंघातून आपल्याला सर्वात अधिक लीड देऊन आपल्याला चौथ्यांदा संसदेमध्ये नक्कीच आम्ही सर्व जण पोहोचवू. माझ्या सर्व माता भगिनी या खंबीरपणे आपल्यासोबत नक्कीच उभ्या राहतील.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार महादेव बाबर, पुणे शहर उपप्रमुख समीर तुपे, शहर सहसंपर्क प्रमुख विजय देशमुख, महिला आघाडी अध्यक्षा संगीता ठोसर, नगरसेवक प्रमोद bhangire, आशिष आल्हाट, माजी नगरसेवक तानाजी लोणकर, संतोष bhangire, गणेश bhangire, शिवाभाऊ शेवाळे, आपला माणूस पोलीस मित्र संघटनेचे पुणे शहराचे सरचिटणीस दत्ता बाप्पू घुले आणि पैलवान दत्ताभाऊ घुले, नीता भोसले, वत्सला घुले, मनीष मगर, ॲडव्होकेट के टी आरू, दिलीप कवडे, नाना बारंगुळे, वीरभद्र गाभणे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यांना एक व्यासपीठ मिळवून द्यायचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. ते तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचा आभार मानतो आणि सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या या देशाला देशाची आणि महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने shivsena भाजप युतीची गरज आहे. मी सगळ्यांची विनंती करतो, येणारी लोकसभा असेल, येणारी विधानसभा असेल, त्यासाठी तुम्ही सर्वजण भाजप सेनेच्या पाठीमागे राहून आदरणीय लोकप्रिय खासदार शिवाजीराव adhalrao patil यांना पुन्हा एकदा चौकार मारायचा आहे आणि विधानसभेला बी आपल्याला भगवाच फडकवायचा आहे. त्यासाठी तुम्ही सर्वजण त्या shivsena भाजप युतीची पाठिंबा करावी आहे, एवढीच विनंती करून या कार्यक्रमाला मला बोलण्याची संधी.
खासदार आढळराव यांनी यावेळी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांच्या कामाचे कौतुक करून राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्या विरोधात उमेदवार शोधण्याची धडपड करावी लागत असल्याची टीका केली. आमदार yogesh tilekr यांनी यावेळी बोलताना सांगितले लहान वय असूनही प्राचीताईंनी आपल्या राजकीय वाटचालीने लक्ष वेधून घेतले आहे. सभागृहात नागरिकांच्या प्रश्नांकरता संघर्ष करणाऱ्या प्राचीताई आल्हाट या माझ्या धाकट्या बहीण असून त्यांना विकास कामांकरता मी निधी कमी पडू देणार नाही.
उपस्थित सर्वांना मी विनंती करेन, आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या चांगल्या कार्यक्रमासाठी, या माझ्या माता बंधू भगिनी बहिणींसाठी हे व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या भागाच्या कार्यक्षम नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांनी केलं. त्याबद्दल आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया, त्यांचा आभार मानूया, त्यांना पुढच्या कामासाठी शुभेच्छा व्यक्त करूया. खरं तर ज्यावेळेस आशिषचा या कार्यक्रमासाठी मला फोन आला आणि मला खूप आनंद वाटला की राजकारणामध्ये काम करणारी माझी एक बहीण नगरसेविका म्हणून काम करते. या भागातल्या पाण्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, या भागातल्या अनेक विषयामध्ये सभागृहामध्ये तडफीने बोलते. आणि मग हे सगळं करत असताना काल परवा दोन वर्षे त्यांना निवडून आल्यानंतर आज त्या माता भगिनीच्या आशीर्वादानं मी महानगरपालिकेमध्ये काम करते. त्या माता भगिनीसाठी कार्यक्रम करावा, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करावं, रोजच्या आयुष्यामध्ये दगदगीच्या जीवनामध्ये चार पाच तास आनंदात खेळावे, या भूमिकेतनं ताईंनी आजचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि म्हणून मी स्वतः या भागाचा आमदार म्हणून ताईंचा मनापासून आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर मला खूप आनंद वाटतो की ताईंना ज्यावेळेस पहिल्यांदा ताई निवडून आल्या, सभागृहामध्ये गेल्या, पुणे महानगरपालिकेतल्या सगळ्यात लहान वयाच्या या नगरसेविका आहेत. आणि मला शंका वाटायची राजकारणातला कुठलाही अनुभव नाही, राजकारणामध्ये काय काय करावं याचा अनुभव नाही, परंतु ज्या वेळेस ज्या ज्या सभागृहातल्या जनरल बॉडीच्या मिटिंग असतात, साधारण सभा असतात, त्या सभांमध्ये माझ्या भागातल्या विकासासाठी सतत संघर्ष करणाऱ्या, या भागातल्या डुकरांचा विषय असेल त्या सगळ्या विषयामध्ये सभागृहामध्ये आवाज उठवणाऱ्या ताईंना मी पाहिलेलं आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की परवा सुद्धा ताईंनी मला फोन केला, अतिशय साध्या पद्धतीनं, खूप तळमळीनं, प्रेमानं वागणाऱ्या ताई. म्हणजे ज्या ज्या वेळेस लग्न कार्यामध्ये, अनेक कार्यक्रमामध्ये भेटायचा योग येतो, अतिशय साध्या पद्धतीनं, अतिशय आदरानं, अतिशय संस्कारानं ताई या समाजामध्ये वागत असतात आणि मला खूप आनंद वाटतो. आणि म्हणून जरी ताई उच्च शिक्षित असल्या, शहरामध्ये वाढल्या असतील, परंतु ज्या भागामध्ये मी नगरसेविका म्हणून काम करतोय त्या भागातल्या महिलांशी सुद्धा एकरूप होऊन ताई काम करतात, खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. चांगलं ज्ञान आहे, चांगला अभ्यास आहे, विचार आहे आणि म्हणून एक चांगलं राजकीय जीवनामध्ये त्यांना उज्ज्वल भविष्य आहे. आणि म्हणून सर्वांच्या वतीनं ताईंना मी शुभेच्छा व्यक्त करतो. ताई, तुमचं वय लहान आहे, पुढचे पंचवीस तीस वर्ष आपल्या सर्वांना राजकारणामध्ये काम करायचं आहे. निश्चितपणानं तुम्ही या राजकारणामध्ये समाजाची चांगली सेवा कराल आणि नक्कीच आपला पक्ष आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी नक्की उभे राहू असं वचन सुद्धा या निमित्ताने देतो. आता बसले बसल्या ताई मला म्हणाले, अण्णा आम्हाला बजेट कमी मिळतं, विकास कामं होत नाही, अनेक प्रश्न मागे लागावे लागतात, आता तरी इथे झाली, आता तरी बजेट द्या. ताईंना म्हणलं, ताई आशिषच माझ्याकडे आला नाही, दोन तीन वेळा बोलवलेलं होतं, पण काळजी करू नका. मी या व्यासपीठाच्या निमित्तानं ताईंना सांगू इच्छितो, महापालिकेचं बजेट आता पूर्ण झालेलं आहे, ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस नक्की वर्गीकरणाने तुम्हाला मोठा निधी देईल असं वचन मोठ्या भावाच्या वतीने देतो.
कार्यक्रमाच्या संयोजिका नगरसेविका प्राचीताई आल्हाट यावेळी बोलताना म्हणाल्या, सर्वसामान्य कुटुंबातील मुलीला प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सर्वधर्मीय सुज्ञ मतदारांनी काम करण्याची संधी दिली. मागील दोन वर्षात विविध नागरी विकास कामं मार्गी लावली असून भविष्यात पाणी प्रश्न सोडवण्यासाठी विविध ठिकाणी सुरू असलेल्या पाण्याच्या टाक्या व नळ योजनांची कामं पूर्ण करण्यावर भर देणार आहे. आशिष आल्हाट यांनी मान्यवरांचे स्वागत केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता विकास तरुण मंडळ, माता रमाई महिला मंडळ आणि नगरसेविका प्राचीताई आल्हाट, आशिष आल्हाट मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले.
आपल्याला हे सगळं मार्गदर्शन केलेलं आहे. साहजिकच आहे, ताकाला जायचं गाडगं लपवायचा विषय नाहीये. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, दीड महिन्यांनी दोन महिन्यांनी निवडणुका मतदान होणार आहे आणि हे मतदान, ही निवडणूक खऱ्या अर्थानं देशाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. आणि हे होत असताना मी पुन्हा तिसऱ्यांदा आपल्याकडे येतोय. मी यापूर्वी जरी तीन वेळा खासदार झालो असलो तरी आपल्या भागामध्ये दोन वेळा खासदार झालो, पूर्वी दुसऱ्या मतदारसंघामध्ये खासदार होतो. एकंदरीत गेल्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, काही लोकांना प्रश्न पडलाय की खासदार शिवाजी आढळरावांनी गेल्या पंधरा वर्षात काय केलं. मी नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो की सर्वाधिक जास्त कामं ह्या सरकारच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान nrendra modi असेल किंवा राज्य सरकार असेल, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून shivsena भाजप सरकारच्या माध्यमातून सर्वाधिक जास्त कामं ह्या मतदारसंघामध्ये आता सांगितल्याप्रमाणे साडे चौदा हजार कोटी रुपयाच्या वर विकास कामं आपण करू शकलो. त्यामध्ये साडेसात हजार कोटी रुपयाचा नवीन रेल्वे प्रकल्प गेल्या वीस वर्षापासून या जिल्ह्यातल्या किंवा नाशिक जिल्ह्यातल्या लोकांची मागणी असलेला पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प जो पुण्यापासून हडपसर, हडपसर मांजरी आणि चाकण परिसरातून नाशिकला जाणार आहे, तो प्रकल्प साडेसात हजार कोटी रुपयाचा मंजूर करून घेतला. त्याच्या कामाला आता लवकरच सुरुवात होते. त्याच्याशिवाय हायवेची कामं असेल, प्राचीन सांगितल्याप्रमाणे अष्टविनायकाचा मार्ग आपल्याकडे अष्टविनायकाची खूप मोठी मंदिर आहे. या अष्टविनायक जोड मार्गाला जवळजवळ आठशे सत्तर कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिला. भीमाशंकरासाठी हे जे भीमाशंकर देवस्थानासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. हायवेची कामं केलेली आहेत आणि आपल्या परिसरामध्ये, आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये घोरपडीचा रेल्वेचा ब्रिज असेल त्याच्यासाठी मंजुरी केंद्र सरकारची आणून देणं, हे सगळे आपल्या या भागामध्ये अनेक रस्त्याची कामं केली. आणि आपल्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं असलेल्या अजून एक समस्या मला मगाशी प्राचीनं सांगितल्या, त्या परिसरामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा महत्वाचा आणि मोलाचा आहे. त्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहे. हे सगळं नियोजन करत असताना मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, मतदारसंघ खूप छोटा मोठा आहे. अगदी कातरच्या घाटापासून सुरुवात केली तर नगर अहमदनगरपर्यंत इतक्या मोठ्या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतोय. आणि हे सगळं करत असताना गावं आणि वाड्या वस्त्या जर धरल्या तर साडेचार हजार गाव गावं माझ्या मतदारसंघात येतात. त्यामध्ये देशातले सगळ्यात जास्त प्रश्न माझ्या नावावर आहे, म्हणजे महिलांच्या नावावर मॅटर्निटीच्या संदर्भामधल्या फॅसिलिटी द्याव्यात म्हणून हे मी माझं खासगी बिल लोकसभेमध्ये मांडलं. महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये सुद्धा मी खासगी बिल म्हणजे मांडण्यामध्ये मी यशस्वी झालो. सर्वाधिक जास्त चर्चा ह्या महिलांच्या सुरक्षितता असेल किंवा त्यांच्या हक्काविषयी मी सातत्यानं लोकसभेमध्ये भांडून राहिलेलो आहे. आणि ह्या जोरावर या पुढच्या काळामध्ये मला आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा एवढी त्या ठिकाणी विनंती करून थांबतो.